नमस्कार, रिद्धी क्रिएशनच्या किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. मी नम्रता मुरकर परत एक नवीन रेसिपी घेऊन हाजीर आहे. आज आपण मुगडाळ भजी बघणार आहोत. चला तर रेसिपीकडे वळूया. मुगडाळ भजी बनवण्यासाठी इथे एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. ती डाळ तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आणि तीन तास भिजत ठेवायची. डाळ भिजत ठेवून तीन तास झालेले आहेत. आता ही डाळ आपल्याला गाळून घ्यायची आहे. डाळ गाळणीवर पाणी पूर्ण नितळतपर्यंत आपण चटणी करून घेऊया. चटणीसाठी लागणारं साहित्याचं पूर्ण प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. दोन मिरच्या, खोबरं, कोथिंबीर, पुदिना, चार लसूण पाकळ्या, थोडीशी साखर, चवीनुसार मीठ, लिंबू पिळून घ्यायचं आहे. चटणी वाटून झालेली आहे, एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण चटणीला फोडणी देऊया. एक पळी तेल टाकायचंय. तेल तापलंय, आता मोहरी टाकायची. गॅस बंद करायचा आहे. कढीपत्ता टाकायचा आहे, थोडंसं हिंग टाकायचं आणि चटणीला फोडणी द्यायची. अप्रतिम सुगंध येतोय चटणीचा. मुगडाळ भजी बनवण्यासाठी पिठामध्ये मिरी कुटून घ्यायचंय. एका मिरीचे दोन तुकडे झाले पाहिजे. मिरी जरा भजी खाताना दाताखाली आले की छान लागतात. धणे आणि जिरं मिक्सरला लावून भरड वाटून घ्यायचंय. मिरची आणि कढीपत्ता चिरून घ्यायचंय. आलं ठेचून घ्यायचंय. आता लगेचच डाळ वाटून घेऊया. डाळ वाटून झालेली आहे. हे बघा, डाळ अशी भरडच असायला पाहिजे. मध्ये मध्ये असे डाळीचे अख्खे कण पण आहेत. हे बघा, अशी जास्त पण बारीक करायची नाहीये, थोडी भरडच वाटून घ्यायची आहे. आता यामध्ये मीठ घालायचंय, चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर पाच मिनिटं फेटून घ्यायचं आहे. फेटून घेतल्याने यामध्ये हवा निर्माण होते आणि भजी एकदम हलके होतात. तुम्ही बघू शकता फेटल्यामुळे बॅटर खूप हलकं झालेलं आहे. पाच मिनिटं फेटून घेतलेलं आहे. आता बॅटर भजीसाठी तयार झाले काय आपण चेक करूया. वाटीमध्ये असं पाणी घ्यायचं आणि थोडंसं असं बॅटर याच्यामध्ये टाकायचं. टाकल्या टाकल्या लगेच वर आलं, बरोबर असं विरघळत नाहीये, म्हणजे आपलं बॅटर भजीसाठी तयार झालेलं आहे.
तेल तापायला ठेवलेलं आहे. आता हे सगळं तयार केलेलं साहित्य टाकायचं यामध्ये. काळी मिरी बघा कशी टेचून घेतलेली आहे, मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, त्याचप्रमाणे कडीपत्ता चिरून घेतलेला आहे, आलं टेचून घेतलेलं आहे, धणे आणि जिरे मिक्सरमध्ये भरड वाटून घेतलेलं आहे. आता हे एकजीव करायचंय. तेल पण तापलेलं आहे. आता हात धुवून घ्यायचा आहे. तेल तापलंय काय चेक करूया. तेल तापलेलं आहे. आता एक पाण्याचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये हात असे ओले करायचे आणि छोटे छोटे भजी टाकून घ्यायचे आहे. असं अंगठ्याने पुढे करायचं, तीन बोटांमध्ये धरायचं आणि अंगठ्याने पुढे करायचं. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. भजी सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. सोनेरी रंग आलेला आहे, काढून घेऊया. आता आपण मिरच्या तळून घेऊया. तर मंडळी, मुगडाळ भजी तयार आहेत. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप आभार. परत भेटूया अशाच एका नव्या रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.